ट्रेनने अनेक लोक प्रवास करतात. अनेकांच्या धावपळीच्या जीवनाची सुरुवात ही रेल्वेने होते. खिशाला परवडणारी व सहज सोपी अशी वाहतूक म्हणजे रेल्वे. प्रवाशांची लाईफलाईन असलेल्या या रेल्वेने रोज लाखोंच्या संख्येने प्रवासी प्रवास करतात. सोशल मीडियावरही रेल्वेशी संबंधित अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी कुणी काहीतरी स्टंट करतं तर कधी कुणाचा अपघात होतो. असे अनेक व्हिडिओ असतात जे बघून आपल्याला धक्का बसतो. काही व्हिडिओ तर लोकांच्या अक्षरशः जीवावर बेतणारे असतात. बरेचदा तर यावर रेल्वे पोलीसच कारवाई करतात. लोकसुद्धा विशेषतः तरुण मंडळी प्रसिद्धीसाठी वाटेल ते व्हिडिओ बनवितात. अनेक वेळा असे घडते की थोड्याशा निष्काळजीपणामुळे लोक रेल्वे रुळाखाली येतात आणि आपला जीव गमावतात. पण आज आम्ही तुम्हाला जे दाखविणार आहोत आणि सांगणार आहोत त्यात प्रकरण थोडे वेगळे आहे. या अनोख्या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. सुरुवातीला तुम्ही व्हिडिओ पाहून थोडे अस्वस्थ व्हाल, पण काही काळ हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर एक आनंददायी हास्य नक्कीच दिसेल. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये सर्व प्रवाशी रेल्वेच्या प्रतीक्षेत दिसत आहेत. रेल्वे प्लॅटफॉर्मवर येताच सर्व लोक ट्रेनमध्ये चढू लागले. चढता चढता एका व्यक्तीचा पाय घसरला आणि त्याचा पाय प्लॅटफॉर्ममध्ये अडकला. ती व्यक्ती आपला पाय काढण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करते, मात्र त्याला अडकलेला पाय काढता येत नाही. त्या माणसाला अडचणीत पाहून दुसरा प्रवासी मदतीला येतो. तो इतर लोकांनाही मदतीसाठी इशारा करतो. त्यानंतर काही वेळातच शंभरहून अधिक लोक मदतीसाठी पुढे येतात आणि सर्व जण मिळून ट्रेनला धक्का देऊ लागतात. लोकांच्या ढकलण्यामुळे ट्रेन थोडी वाकडी होते. त्यानंतर ती व्यक्ती आपला पाय बाहेर काढते. हा व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इन्स्टाग्रामवर सच कडवा है नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.